ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राष्ट्रवादी युवती काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा संध्याताई सोनवणे यांच्या संकल्पनेमधनं गेल्या वर्षभरापासून जामखेड तालुक्यात शिव-फुले-आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. हा महोत्सव राज्यभरामध्ये आदर्श महोत्सव म्हणून ओळखला जाऊ लागलाय. यंदा देखील गुरुवारी सतरा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजता जामखेड महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये या महोत्सवाचं भव्य असं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असेल, ज्यामध्ये प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांचा शिंदेशाही बाणा आणि अभिजित जाधव तसेच अमू जाधव यांचा शिवशंभो गर्जना या गायन कार्यक्रमांचा समावेश आहे. या संयुक्त जयंती महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आणि विधान परिषदेचे सभापती नामदार राम शिंदे उपस्थित असणार आहेत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे आणि विधान परिषदेचे आमदार शिवाजीराव गर्जे हे मान्यवर उपस्थित असणार आहेत. या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. संध्याताई सोनवणे यांनी या महोत्सवाच्या माध्यमामधून सामाजिक समता आणि एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी या उपक्रमाला मिळालेल्या उदंड प्रतिसादामुळे यंदा देखील नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव केला जाणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन संध्याताई सोनवणे यांनी जामखेड तालुक्यासह संपूर्ण राज्यामधील नागरिकांना केलंय. हा महोत्सव केवळ जयंती साजरी करण्यापुरताच मर्यादित नाहीये, तर सामाजिक जागरूकता आणि सांस्कृतिक वारशाचं जतन करण्याचा एक प्रयत्न आहे. जामखेड येथील हा उपक्रम राज्यासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे. या भव्य सोहळ्यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
आत्ताच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ज्या दिवशी सभासद नोंदणीचा कार्यक्रम होता त्या दिवशी आम्ही जिल्हाध्यक्षांनी, संध्याताईंनी, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला पत्रकारांना सांगितलं होतं की आम्ही दादांकडे कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात आजपर्यंत खूप नेत्यांनी राजकारण करून या ठिकाणी निवडणुका सुद्धा लढवलेल्या आहेत.
आतापर्यंत जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना कुकडीचं पाणी आणि जामखेड शहराला पिण्याचं पाणी, युवकांसाठी एम I D सीचा प्रश्न आणि या ठिकाणी विकासाचा प्रश्न आम्ही शंभर टक्के अजितदादांकडे मांडणार आहोत. आज आपल्या जामखेड तालुक्याला आपलं जामखेड जामखेड कर्जत हा मतदारसंघ इतका भाग्यवान आहे की या तालुक्याला दोन आमदार आहेत. एक राष्ट्रवादीचे म्हणजे तुतारीचे आहेत आणि दुसरे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब आहेत. राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून आता सध्या कामं चालू आहेत, पण शंभर टक्के आम्हाला असं ताईला आणि आम्हाला आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसला असं वाटतं पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना की दादांनी सुद्धा शंभर टक्के लक्ष देऊन या कर्जत जामखेडसाठी काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि शंभर टक्के दादाच करू शकतात. त्यासाठी आम्ही दादांना या कार्यक्रमाला बोलवण्यासाठी आग्रह केला आणि दादांनी ताईंना होकार पण दिला की मी कार्यक्रमाला येणार आहे म्हणून.
आपल्या सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करते आणि आभार व्यक्त करते की आपण माझ्या विनंतीला मान देऊन आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलात. दिनांक सतरा एप्रिल वार गुरुवार सायंकाळी सहा वाजता शिव-फुले आंबेडकर संयुक्त जयंतीचा उत्सव हा वर्ष दुसरे आपण आयोजित केलेला आहे. आयोजक म्हणून मी जरी असले तरी मला असं वाटतं की माझ्यासोबत तालुका अध्यक्ष महेशदादा निमोणकर आहेत आणि सगळीच आमची संपूर्ण टीम आहे ही आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत. मागच्या वर्षी मी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. ह्या कार्यक्रमाचं मूळ पार्श्वभूमीच अशी आहे की शिव-फुले आंबेडकर म्हणजे हा गुरु शिष्याचा खरं तर उत्सव आहे आणि या उद्देशाने की या सगळ्यांनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे, जे तत्व दिलेले आहेत, खरं तर याची जोपासना चांगल्या पद्धतीने व्हावी. अलीकडच्या काळात जयंतीला वेगवेगळे रंग दिले जात आहेत, वेगवेगळे चित्र चुकीच्या पद्धतीने रंगवले जात आहेत आणि येत्या काळात या युवकांमध्ये समाजातला एकोपा जोपासण्यासाठी ह्या संयुक्त जयंतीचं आयोजन करावं असं माझ्या मनात आलं. त्यामुळे मी मागच्या वर्षीपासून ही जयंती उत्सव साजरा करण्याचा ध्यास घेतला. यावर्षी प्रामुख्याने या जयंती उत्सवाचं उद्घाटन हे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून व्हावं असा माझा आग्रह होता आणि माझ्या आग्रहाला, माझ्या विनंतीला होकार देत दादांनीही जामखेडमध्ये येण्याचं मान्य केलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन हे अजितदादा पवार यांच्या हस्ते होऊन या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान हे या तालुक्याचे विधान परिषदेचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत होणार आहे.
प्रमुख मान्यवर म्हणून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांना देखील आम्ही ही आयोजनाचा आणि येण्याचं विनंती केलेली आहे. परंतु एकंदरीतच हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडत असताना या तालुक्यातील आजूबाजूच्या परिसरातील युवक, महिला आणि सगळ्या समाज घटक, कुठलाही एका जातीपंथाचा नसून सगळ्या समाज घटकाच्या लोकांनी एकत्र येऊन हा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. माझ्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या येथील नागरिकांना विनंती असेल की आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन कुठेतरी येत्या भविष्यकाळात महाराष्ट्राच्या पटलावरती जामखेडचा एक आदर्श निर्माण करून देणं गरजेचं आहे. मी गेल्या तीन चार दिवसापासून वारंवार सांगतेय की जसं कळंबला शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि लोक लांबून लांबून ती शिवजयंतीचा आदर्श घेतात, पाहण्यासाठी जातात मोठ्या संख्येने. सोलापूरला चौदा एप्रिलला अनेक लोक फक्त बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ज्या पद्धतीने सगळे समाजाचे लोक येऊन पाहत असतात तर त्याच्यासाठी मोठी संख्या असते. येत्या काळात माझी आणि आमचे तालुका अध्यक्ष महेश दादांचा असा मानस आहे की येत्या काळात कुठेतरी महाराष्ट्राच्या पटलावरती सगळ्या लोकांनी जामखेडचा एक आदर्श घ्यावा आणि जामखेड येत्या काळात एक आदर्श निर्माण करून देईल की या जयंती उत्सवात कुठलाही पक्ष किंवा कुठलीही जात धर्म न बाळगता या सगळ्या भिंती बाजूला सारून नक्कीच ह्या महामानवांनी दिलेला जो संदेश आहे तो जोपासण्यासाठी एकत्रित राहतील. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते की आपण सगळे पत्रकार बंधू जे वारंवार माझ्यासाठी मार्गदर्शन करत असतात, उभे राहत असतात आणि त्या सगळ्यांनी तिथे उपस्थित राहणं माझ्या आग्रहाची विनंती आहे की आदरणीय अजितदादा आणि प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांच्या उपस्थित हा जो कार्यक्रम होणार आहे आपण सगळ्यांनी तिथे उपस्थित राहावं. आणि खऱ्या अर्थाने एक आयोजक म्हणून आमची आपल्या सगळ्यांना विनंती आहे की काही गोष्टींमध्ये जर आमच्याकडून छोट्या मोठ्या चुका होत असतील तर त्या आपण सगळ्यांनी थोड्या पदरात पाडून, कारण आपल्या सगळ्या ठिकाण आपल्या समोरच, खरं तर माझंही लहानपण आपल्या सगळ्यांसमोरच गेलेलं आहे, त्यामुळे काही कळत नसेल तर आपण सगळ्यांनी मला काही गोष्टी शिकवणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात मी मोठ्या पदावर आहे, परंतु मला असं वाटतं की काही स्थानिक गोष्टी मला आणखी शिकण्यासाठी थोडा वेळ लागेल, परंतु मला खात्री आहे की आपण गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी माझ्यासाठी तेवढंच मार्गदर्शकाच्या भूमिकेत असणार आहात. आणि विशेषतः कौतुक करायचं असं की जरी याच्या आयोजक म्हणून मी असेल किंवा माझ्या सोबतीला महेशदादा असतील तरी युती पक्षातले सगळेच पदाधिकारी मला चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आहेत, म्हणून मी त्या सगळ्यांचेही आपल्या माध्यमातून आभार व्यक्त करते आणि सगळ्या जनतेला, सगळ्या नागरिकांना मी विनंती करते की आपण सगळ्यांनी येत्या सतरा तारखेला सायंकाळी सहा वाजता महाविद्यालय येथे उपस्थित राहावं आणि या सगळ्या उत्सवाचा एक आनंद लुटावा. सांस्कृतिक कार्यक्रमातून मला असं वाटतं जेवढं प्रबोधन होऊ शकतं तेवढं जास्त करण्याचा मी दरवर्षी प्रयत्न करत असते. तर आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. धन्यवाद.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.